नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पाच एप्रिल सायंकाळचे सव्वा पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, तसंच येत्या काही दिवसामध्ये राज्यात पावसाची काय शक्यता आहे किंवा तापमान कसं राहू शकतं त्याबाबतचा अंदाज घेणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर उत्तर महाराष्ट्राकडे गुजरातकडून येणारे उष्ण वारे हे वाहू लागलेले आहेत आणि हळूहळू या वाऱ्यांचा वेगही वाढतोय आणि त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात, मराठवाड्याच्या उत्तर भागांमध्ये तापमानात लक्षणीय वाढ येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात होण्याचा अंदाज आहे. बाकी दक्षिणेकडे थोडासा जो कमी दाबाचा पट्टा होता, दक्षिण विदर्भ, दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रापासून दक्षिण कोकणापर्यंत, त्याच्या आसपास काही ठिकाणी हलक्या पावसाचे ढग हे विकसित झाले आणि साधारणतः इकडे नांदेडमध्ये देगलूरच्या आसपास पावसाचा ढग आहे, इकडे सोलापूरमध्ये अक्कलकोटच्या आसपास पावसाचा ढग आहे, इकडे कोल्हापूरमध्ये आज रात चंदगडच्या आसपास पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि थ हेच ढग थोडेसे दौडामार्ग सावंतवाडी, वेंगुर्ला इकडे सुद्धा पाऊस देण्याचा अंदाज आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष काही पावसाचे ढग हे दिसत नाहीत. कोरडे हवामान आहे, उष्णता वाढू लागलेली आहे. पावसाचा उद्याचा अंदाज जर घेतला तर उद्या स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्गच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा पाऊस होऊ शकतो. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. तापमान वाढ होईल. येत्या दोन दिवसात तापमान नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचं चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळेल. काही ठिकाणी उष्णतेची लाट या पट्ट्यात राहील. उत्तर कोकणातही उष्णतेची लाट पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. त्याचे अपडेट्स आपण वेळोवेळी तुम्हाला देऊच. सध्या जर उद्याचं तापमान पाहिलं, पाहू शकता की नाशिक, अहिल्यानगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला ते इकडे बीड, परभणी, हिंगोलीचा भाग आहे. या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तापमान एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. पुणे, सातारा, कोल्हापूर तुलनेने थोडेसे कमी तापमान छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहू शकते. दक्षिण कोकण, गोव्यामध्ये हेच तापमान चौतीस ते छत्तीस राहील. मात्र उत्तर कोकणात किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा तापमान छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. विदर्भ अजूनही थोडासा थंडावलेला आहे, खास करून पूर्वेकडील भाग, त्या ठिकाणी तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पण पश्चिम विदर्भात तापमान वाढू लागलेलं आहे आणि येत्या काही दिवसात हे उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ उष्णतेचे लाट किंवा उष्णतेचे लाट सदृश स्थिती पाहायला मिळेल. तापमान बऱ्याच ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहील. तसेच दरम्यानच्या काळामध्ये थोडेसे दक्षिणेकडील भाग आहेत, कोल्हापूरसारख्या ठिकाणी वळवाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात किंवा इकडे दक्षिण मराठवाड्याच्या आसपास दोन चार दिवसानंतर पुन्हा एकदा वळीव सरी क्वचित काही ठिकाणी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.